नमस्कार आज आपण ब्रोकोलीची भाजी बनवली आहे जी आपल्या शरीरासाठी खूपच चांगली आहे याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन विटॅमिन आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहेत यामध्ये भाजीची टेस्ट अधिक वाढावी यासाठी एक वेगळ्या प्रकारचा मसाला घातलेला आहे त्याची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा चला तर आपण पाहून घेऊया ब्रोकोलिलची संपूर्ण रेसिपी काय आहे ती नमस्कार ठिकाणी पहा मी अर्धा किलो ब्रोकळील घेतली आहे ह्या भाजीमध्ये खूप गुणधर्म आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहेत ज्यांना कर्करोग असेल हृदयाचे विकार असतील त्वचेसंबंधी काय का आजार असतील तर अशा अनेक आजारांवरती ही भाजी जी आहे खूप गुणकारी आहे ह्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन विटॅमिन कॅल्शियम खूप सारे फॉस्फरस वगैरे खूप गुणधर्म आहेत तर ही भाजी जी आहे शक्यतो हिवाळ्यामध्येच भेटते तर ह्या भाजीला अगोदर आपण साफ करून घेऊयात अगोदर आपण हे जे जे आहेत वरचे जे आहेत डेट हे सगळे असे कापून घेऊयात आपण हे वेगवेगळे केले आहेत आता आपल्याला हे सेपरेट सेपरेट से काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे ह्याचे पीस जे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आता ह्या भाजीला साफ करताना हे पहा ह्याचे जे असतात हे मधले मधले जे ह्याच्यामध्ये असं चेक करायचं कुठे काय आहे का छोटे मोठे कधी कधी आळी वगैरे असते तर ते, ते असं आपल्याला असं दांडे ह्याचे एक साईडला काढून ह्याच्या आतमध्ये आपल्याला असं भावून घ्यायचं आहे अशा प्रकारे हिला सगळ्याला आपल्याला असं पाहून घ्यायचं आहे आणि हा डेट जो आहे हा फेकून द्यायचा नाही तर ह्याच्या जी वरची जी स्किन आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे कारण हे कडक असतं शिजत नाही त्याच्यामुळे ह्या अगोदर आपण काढून घेणार आहोत असं वरचं आपण ह्याच्या वरचे जे आहे स्किन जे आहे काढून घेतलेली आहे आणि आता ह्याचे बारीक बारीक पीस तुम्हाला हव्या त्या आकार मध्ये तुम्ही कापून घेऊ हो शकता तुम्हाला कसे छोटे मोठे कापायचे आहेत तुम्ही त्याप्रमाणे ह्याला कापून घेऊ हो शकता हे झाले पहा ब्रोकली वेगळे केले आहे आणि त्याचे देट जे आहेत ते वेगळे केलेले आहेत आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊयात दोन ते, ती ते तीन पाण्याने ते बघा स्वच्छ धुवून आता आपण एक छोटासा मसाला करून घेऊयात मसाल्यासाठी आपण वाटण काय घेतलेले एक टोमॅटो घेतलेला आहे तीन हिरवी मिरची घेतली आहे पाच ते सहा लसण पाकड्या घेतलेल्या आहेत अदरकचे काही तुकडे घेतलेले आहेत आणि हे ओलं वटाणं आहे कवळावटाणा बोलतात तो आणि दोन चमचे धणे घेतलेले आहेत अख्खे धणे एक कांदा घेतलेला आहे बारक चिरून आणि हे ब्रोकडीचेच काही लेठाचे भाग आहेत ते घेतलेला आहे आता हा मसाला जो आहे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत असा मसाला ना भाजीची टेस्ट जी आहे खूप छान वाटते लागते आणि भाजी एक वेगळ्या प्रकारे लागते म्हणजे आपली डेलीची जी भाजी असते तशी न बनता खूप वेगळी भाजी लागते आणि चवीला खूप खमंग लागते तर आता आपण हा मसाला बारीक करून घेऊयात थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊयात आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात हे झाले आहे पहा वाटून आपण थोडस अगोदर तेल घालून घेऊयात तेलामध्ये दे बेट घालून घेणार आहोत आणि बेटांना चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहोत असे करेन बेट ना लवकर शिजतात कारण बेट घ्यायचे जरा निबर असतात ना पटकन शिजत नाही त्याच्यामुळे आपण थोडंसं परतून घेणार आहोत त्यामुळे ही चव पण चांगली येते तुरट सुरट लागत नाही आणि शिजतेही लवकर बाहेर काढून त्याच कडीमध्ये मी बळकळील देखील परतून घेणार आहोत आपल्याला दोनशे तीन मिनटं परतून घ्यायचं आहे ब्रोकळील खूप लवकर शिजते अगदी गरम पाण्यात टाकले की शिजतीलच म्हणून समजा त्याच्यामुळे आपण थोडसीला परतून घेणार आहोत तो तो थोडस तो तुरटपणा जातो जातोयच्या मधला आणि भाजीला एक छान चव येते त्याला पण दोनशे तीन मिनटं आपण परतून घेऊयात आता ह्या ब्रोकळीला देखील आपण कढईच्या बाहेर काढून घेऊयात गुण शकता कलर जो आहे कसा डार्क ग्रीन झाला आहे पहा परतल्यामुळे गुण याचा बाहेर काढून घेऊयात आपण त्याच कढईत एक पाळी तेल घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये पहा दोन छोटी त्याच्या पत्त्याची पाने घालणार आहोत दोन लवंगा दोन काळी मिरी एक चमचा पहा जिरे घालत आहे आणि एक चमचा बडीशेप दोन अख्ख्या वाळलेल्या लाल मिरची पाव लाल मिरची टाकत आहे तर वाटलेला मसाला आहे तर आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत मसाला चांगलं परतून घेऊया तेलामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे एक चमचा लाल मिरची पावडर एक चमचा धना पावडर हा घरगुती गरम मसाला आहे हा एक चमचा किचन किंग मसाला आहे हा कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे यांनी फक्त रंग येतो भाजीला भाजी तिखट भाजी नाही होत मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊयात त्याच्यामध्ये ब्रोकळीलचे आपण अगोदर देठ टाकून घेऊयात आणि देठांसोबत त्यांना अगोदर परतून घेऊयात चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात ही मिक्सर विसळून आपण पाणी घालूयात चांगलं हलवून घेऊयात पाच मिनटं आपण ह्याला वाफ देऊयात भाजीला बघा छान असं तेल सुटलं आहे कडेने आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहोत ह्याच्यामुळे भाजीला चव जी आहे खूप छान लागते दोन चमचे मी या ठिकाणी व टाकलेला आहे पहा आणि कसुरी मेथी घालत आहे पहा आणि तेलामध्ये यांना परतून घेऊयात मसाल्यांसोबत आता याच्यामध्ये मी एक छोटा कप पाणी काढत आहे पाणी तुम्ही तुमच्या आवडीनसर कमी जास्त करू शकता जसं लागेल तसं तुम्ही पाणी कमी जास्त करा आता एक चांगली उकळी येऊन देणार आहोत आपण छान अशी उकळी फुटलेली आहे त्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये ब्रोकोली सोडणार आहोत पहा आणि चांगलं आपण ह्याला रश्यासोबत परतून घेणार आहोत लगेच शिजतो हे ब्रोकलील जास्त वेळ लागत नाही दोन ते तीन मिनटं आपण गरम पाण्यामध्ये रशा सोडलं लगेच ते शिजून निघेल तर दोन मिनटाचे आपण वाफ घेऊया फक्त दोन मिनटाचे वाफ घेणार आहोत हे पहा ब्रोकलीज असे मस्त शिजलेले बघा तर दोन मिनटं त्याला वाफवलं त्यांची मगाची साईज बघा आणि आताची साईज पहा कशी मस्त शिजलेले आहेत शेवट्या याच्यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा खूप छान लागते पहा आणि आपल्याला ह्याच्यामधनं खूप प्रोटीन विटामिन खूप सारे ह्याच्यापासून प्रथिने देखील आपल्याला भेटतात तर ताटामध्ये पहा आपण ब्रोकोली वाढून घेऊयात पहा किती मस्त वाजत आहे आपली ब्रोकोली आपली ब्रोकोलीची भाजी तयार आहे अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा पहा तुमच्या परिवाराला भाजी आवडेल खूपच चविष्ट खूपच गुणकारी अशी भाजी आहे एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक ला शेअर आणि सबस्क्राईब देखील करा चला तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये वी� तोपर्यंत भात रा स्वस्थ रहा आणि मस्त रहा थँक्यू धन्यवाद